असेल, ते मूल्यांचा असेल आणि ते विकासाचा असेल. पूर्वीच्या काळी आचार्य शिवाजीराव भोसले यांच्या मुखातनं मी श्रवण केलं होतं, त्याचं म्हणत होते, एक इतिहास संशोधक म्हटले होते की महाराजांनी काय केलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला विचार दिला, तो विचार या यात्रेच्या माध्यमातून आपण घेऊन जातोय. तो विचार काय होता, जे झोपले होते त्यांना जागं केलं, जे जागे होते त्यांना चालतं केलं, जे चालते होते त्यांना आपण आपल्या स्वराज्याचं हिंदुत्वाचं भगवा निशाण खांद्यावरती देऊन त्यांना या प्रचाराकरता Maharashtra मध्ये रथ केलं. मला वाटतं की तीच भगवी ध्वजा, तीच हिंदुत्वाची पताका छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांपासून आलेली आज Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्या खांद्यावरती सक्षमपणे घेऊन वाटचाल करतायत आणि त्याच विचारांचा प्रचार आणि हिंदुत्वाचा जागर. आतापर्यंत Maharashtra ने अनेक सरकारं पाहिली, अनेक मुख्यमंत्री पाहिले, काहींचं काम अत्यंत उत्तम आहे, पण मला वाटतं की मुख्यमंत्री महोदय हे एक पाऊल सगळ्यांपेक्षा पुढे. का बरं, तर आपल्या राजकारणाला सेवेचं, जे हिंदुहृदय सम्राटांनी म्हटलं होतं की बाबा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हे खऱ्या अर्थानं आज शिंदे साहेबांच्या कृतीतनं दिसतंय. कशावरून? आतापर्यंत पंढरपूरच्या अनेक वाऱ्या घडल्या, बघा वारकरी नाही का, पण आतापर्यंत दर्शनाकरता मुख्यमंत्र्यांच्या पूजेकरता अनेक मुख्यमंत्री गेले, पण पंढरपूरला आलेला वारकरी हाच खऱ्या अर्थानं पांडुरंग आहे, त्याची सेवा केली पाहिजे. या न्यायानं लाखो वारकऱ्यांच्या सेवेकरता कोणी सरसावलं असेल तर ते मुख्यमंत्री महोदय होते. मी फक्त पंढरपूरच म्हणत नाही, बारा ज्योतिर्लिंगांपैकी जे काही मुख्य ज्योतिर्लिंग Maharashtra त आहे त्या प्रत्येकाच्या विकासाकरता भरघोस कोट्यावधींचा निधी देणारा मुख्यमंत्री म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. Maharashtra मध्ये असलेले साडेतीन शक्तीपीठ त्यांचा जर कोणी जीर्णोद्धार किंवा विकास कामं कोणी केली असतील तर ते मुख्यमंत्री महोदय आहेत. अष्टविनायक अर्थात गाणपत्य संप्रदाय असेल, शाक्त संप्रदाय असेल, खरं तर माझ्याकडे ती आपली यादी आहे. यादी हा पाढा जर त्यांच्या विकास कामांचा वाचायचं म्हटलं तर मला वाटतं की दोन तीन तास सुद्धा पुरणार नाही. तर आपल्याकडे असणारी वेळेची मर्यादा पाहता हिंदू धर्माकरता म्हणजे मी एका वाक्यात सांगेन की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांनंतर या मंदिरांचा, या तीर्थक्षेत्रांचा विकास केला पाहिजे, जीर्णोद्धार केला पाहिजे, यांची सेवा केली पाहिजे, हा विचार खऱ्या अर्थानं मुख्य प्रवाहामध्ये कुणी आचरणात आणला असेल तर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. मगाशी उल्लेख करून गेलो, छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटलं जायचं गो ब्राह्मण प्रतिपालक, गो अर्थात या धरणीचा भूभार कमी करणारी गोमाता आणि त्यासोबत जे विद्वत ज्ञानी किंवा संत महात्मे आहेत या नावे ब्राह्मण, गो ब्राह्मण प्रतिपालक यांचा प्रतिपाल करण्याचा विचार किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, तो आचरणात आता सध्या कोणी आणत असेल तर मला वाटतं की ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. कारण की कशावरनं Maharashtra मध्ये पहिल्यांदा असं काही घडलं की Maharashtra मध्ये Maharashtra गोसेवा आयोगाच्या माध्यमातून Maharashtra तले सकल गोसेवक, सकल गोरक्षण करणारे जे काही आमचे हिंदू बांधव, त्याच्यामध्ये अनेक नानाविध संघटना आहेत, पण प्रत्येकाला राजश्री देण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. आपण बघा, संत नामदेव महाराज कीर्तनकार सन्मान योजना त्या योजनेच्या माध्यमातून धर्माकरता यापूर्वी पण अनेक पंथाच्या लोकांना अशी काही शासनाकडे मदत मिळायची, पण हिंदुत्वाचा जागर करतात खऱ्या अर्थानं. आतापर्यंत काय झालंय, आपली स्वतःची राजकीय व्यक्तिगत पोळी भाजण्याकरता अनेकांनी अनेक प्रकारची पापं केली आहेत, त्यांच्या पापाची घागर आता भरली आहे, पण ती पापाची घागर भरली आहे पण ती आता ओसांडून वाहणार आहे. पण हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे, हा विचार गेला पाहिजे की दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना आपण आता बाजूला केलं पाहिजे आणि सत्प्रवृत्ती अर्थात रामाचं राज्य, काय योगायोग आपण बघा, त्याच्या बावीस तारखेला अयोध्येमध्ये रामरायांच्या रामललाचं मंदिरात उद्घाटन होत आहे, तिकडे रामललांचा जयघोष होतोय आणि Maharashtra मध्ये त्याच रामललांच्या विचारांची भक्तिशक्तीचा जागर होतोय. आपण मागे बघितलं असेल तर या ठिकाणी देश ज्यांच्या नेतृत्वात काम करतोय की नाही, ते देशाचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब. का काय विशेष आहे तर हिंदुत्व, स्वधर्माचा आदर करून इतर परकीय धर्मांचा सुद्धा आदर केला पाहिजे. पण जोपर्यंत तुम्ही स्वधर्माचाच आदर करत नाही तुम्ही इतरांचा आदर काय करणार? शिकवण कोणी दिली? मला एक जुना एक मुद्दा आठवतो, तुम्हाला सांगू इच्छितो मी. आजतकमध्ये आपकी अदालत नावाचा एक उपक्रम असायचा, आपण सगळ्यांना ज्ञात असेल, आपण मीडियामधले मंडळी आहात. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना विचारलं होतं की आपण सारखं हिंदुत्व हिंदुत्व आणि मी हिंदू आहे असं का म्हणता? समोरचा जर सांगत असेल की मी अमक्या अमक्या ज्ञातीचा आहे, मग आम्हाला सुद्धा सांगणं गरजेचं आहे त्यावेळी की बाबा मी सुद्धा हिंदू आहे, गर्व से कहो हम हिंदू है. किंवा होय बाबरीचा विषय असेल किंवा अनेक अन्य विषय बरेच आहेत त्याच्यामध्ये, पण या भक्तीचा आणि शक्तीचा संगम घडण्याकरता, लोकांमध्ये एक सद्भावना जाण्याकरता आणि प्रथम राष्ट्र कर्तव्य, प्रथम राष्ट्रधर्म आणि मग माझं जे काही असेल ते, हा विचार मुख्यमंत्री मोदी यांनी या माध्यमातून दिला आहे. कारण की साधू संतच खऱ्या अर्थानं भक्तीचा प्रचार खेडोपाड्यात करतायत. त्या संवाद यात्रेमध्ये हजारो कीर्तनकार असतील, मोदींच्या मागे दोन्ही हातांनी आशीर्वाद देतात. का बरं? तर आम्हाला अभिप्रेत असणार धर्मकार्य, आम्हाला अभिप्रेत असणार साधू संतांविषयीची तळमळ. पूर्वीच्या सरकारमध्ये साधू संतांवरती हल्ले झाले, कोणी विचारणा करता सुद्धा गेलं नाही. ते सरकार मात्र साधू संतांना एखादी गोष्ट अडचण आली तर साहेब सांगतायत की आपण स्वतः त्यांच्याकडे जा. काल परवा वारीमध्ये घडलेला अपघात, मला साधारणतः सकाळी पाच वाजता मुख्यमंत्री मोदींकडनं निरोप होता, जेजुरीजवळ अपघात झाला आणि आपण तात्काळ तिथे गेलं पाहिजे. साडेपाच वाजता अपघात झाल्यानंतर सव्वा सहा वाजता मी स्वतः साताराहून प्रवास करत त्या ठिकाणी पोहोचलो होतो. दिवसभर त्या वारकऱ्यांसोबत रुग्णालयात हजर होतो. का बरं? तर मुख्यमंत्र्यांची तळमळ आहे. आतापर्यंत अनेकांचे अपघात झाले पण त्यांना वाली कुणी नव्हतं, श्रद्धांजली द्यायची आणि आम्ही आपल्या सोबत आहोत, पण फक्त बोलून चालणार नाही, कृतीतनं काहीतरी दाखवलं पाहिजे. असं म्हणतात क्रियेविना वाचाळ बरळती बरळ. बोलणारी माणसं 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 Maharashtra त पुष्कळ पाहिजे, पण क्रियेतनं साधू संतांच्या मागे उभा राहणारा एकमेव मुख्यमंत्री अर्थात Maharashtra चे लाडके हिंदू धर्माभिमानी एकनाथ शिंदे साहेब. बघा, आपण अधिवेशन साहेबांनी सांगितलं की ज्या ज्या वारकऱ्यांचं निधन झालं त्या प्रत्येक वारकऱ्याच्या कुटुंबाला आपण पाच लक्ष रुपये रक्कम दिलं म्हणजे काय खूप मोठं झालं नाही, पण किमान त्या कुटुंबाचं सांत्वन करण्याकरता, आधार देण्याकरता ते सरसावले. असं केवळ वारकऱ्यांकरता नाही, मानवपंथ असेल, आमचे जैन बांधव असतील, आमचे शीख बांधव असतील, आपण जर हा सगळा पाहिला, आपण वारकऱ्यांनी सगळे बॅकड्रॉप मध्ये बघितले आपण, याच्यामध्ये अठरा पगड जाती, जाती म्हणून उल्लेख करत नाहीये, पण मी असं म्हणतो की खऱ्या अर्थानं हिंदू म्हणून हे सगळे संघटित करण्याचं काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलंय. आणि या हिंदुत्वाचा जागर Maharashtra भर घेऊन आम्ही अगदी आता उद्या परवा मुख्यमंत्री मोदी यांच्या वेळेनुसार ते तुम्हाला मगाशी म्हटलं मी की झोपले होते त्यांना जागं केलं, जागे होते त्यांना चालतं केलं आणि चालत्यांच्या खांद्यावरती ते हिंदुत्वाचं निशाण आता भगवं दिलं, आता भगवा ध्वज दिला. तोच भगवा ध्वज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्वीकारत संपूर्ण Maharashtra मध्ये पंचवीस तारखेपासून पंढरपूरपासून आम्ही ही यात्रा सगळी सुरू करतोय आणि Maharashtra तल्या पाच विभागामध्ये ही यात्रा जाईल आणि साधू संतांच्या अडचणी, समस्या, तीर्थक्षेत्र विकास आणि जे काही विषय समोर येतील त्या विषयांवरती तात्काळ कार्यवाही होईल या अनुषंगाने या यात्रेचा सगळा प्रवास आहे. जी.
महाराज, तुम्ही म्हणालात भक्ती आणि शक्तीचा संगम. भक्ती समजली, शक्ती नेमकी कोणती असणार आहे?
आता हे पहा, मुळात जसं मगाशी तुम्हाला उदाहरण दिलं की राजसत्ता आणि धर्मसत्ता एकत्र आली पाहिजे. आता आम्हाला धर्माचं काम करायचं आहे, पण आमच्या मागे एक मोठा आधार असला पाहिजे. म्हणजे समर्थांचं उदाहरण घेतो, भगवा ध्वज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्वीकारत संपूर्ण Maharashtra मध्ये पंचवीस तारखेपासून पंढरपूरपासून आम्ही ही यात्रा सगळी सुरू करतोय आणि Maharashtra तल्या पाच विभागामध्ये ही यात्रा जाईल आणि साधू संतांच्या अडचणी, समस्या, तीर्थक्षेत्र विकास आणि जे काही विषय समोर येतील त्या विषयांवरती तात्काळ कार्यवाही होईल या अनुषंगाने या यात्रेचा सगळा प्रवास आहे. जी.
महाराज, तुम्ही म्हणालात भक्ती आणि शक्तीचा संगम. भक्ती समजली, शक्ती नेमकी कोणती असणार आहे?
आता हे पहा, मुळात जसं मगाशी तुम्हाला उदाहरण दिलं की राजसत्ता आणि धर्मसत्ता एकत्र आली पाहिजे. आता आम्हाला धर्माचं काम करायचं आहे, पण आमच्या मागे एक मोठा आधार असला पाहिजे. म्हणजे समर्थांचं उदाहरण घ्या आपण, सापडचा उत्सव असायचा, रामरायाचा उत्सव असायचा आणि त्याकरता लागणारा सगळा शिधा असेल किंवा जी काही सामुग्री असायची ती छत्रपती शिवाजी महाराजांकडनं जायची, तुकोबारायांची दिंडी निघायची, त्याकरता जेवढं काही लागायचं तेवढं सगळं संभाजी राजांकडनं जायचं. म्हणजेच काय, आम्ही धर्मकार्य करतोय, आम्ही लोकांमध्ये प्रबोधनाचं काम करतोय, समाज जागृतीचं काम करतोय, पण हे करत असताना कुठेतरी त्याला अधिक बळ देण्याकरता राज्य शासनानं सुद्धा मागे उभं राहिलं पाहिजे. मग त्याकरता शिंदे साहेबांचं म्हणणं आहे की वारकऱ्यांना असेल, हिंदू धर्माचे जेवढे काही पंथ आहेत, जेवढे काही संप्रदाय आहेत, त्यांना ज्या ज्या गोष्टींची ते मागणी करतील, मग तीर्थक्षेत्र विकास असेल, उदाहरणार्थ एखादं मंदिर आहे पण मंदिर आता ते खूप जीर्ण झालं, मग त्या मंदिराचा जीर्णोद्धार करणं हे कुणाचं काम आहे? हे काम राज्य शासनाचं आहे. कारण की आपण जर हिंदू म्हणून असो तर हिंदूंच्या मागं कणखरतेने उभं राहण्याचं काम सुद्धा हे सरकार करत आहे. आणि निश्चित आपण बघा, मगाशी मला म्हटलं मी, यापुढे यादी आहे, जवळपास महालक्ष्मी जे आपलं शक्तीपीठ आहे त्याकरता जवळपास चाळीस कोटी रुपयांचा त्यांनी निधी दिला आहे. मराठवाड्यासाठी जे एकोण हजार कोटी एकोणसाठ हजार कोटींचं पॅकेज होतं, तर वेरूळचं घृष्णेश्वर मंदिर आहे, तुळजाभवानी मंदिराकरता जवळपास एक हजार तीनशे अठ्ठावीस कोटींचा निधी दिला आहे, औंढा नागनाथ असेल, अशी खूप मोठी यादी आहे. म्हणजे या सगळ्यांचा विकास होण्याकरता राजसत्ता मागे पाहिजे, अर्थात राज्य शासन मागे पाहिजे, या नामे शक्ती मागे पाहिजे, हा असा त्याचा हेतू.
कधीपासून असेल ही आपली यात्रा, काय मार्ग असेल आणि सहभागी कोण कोण असेल?
या यात्रेचा प्रारंभ मुख्यमंत्री माझ्याकडे तो ध्वज सुपूर्द करतील, हिंदुत्वाचा आपला सगळ्यांचा भगवा ध्वज ते माझ्याकडे सुपूर्द करतील. आणि त्यानंतर दिनांक पंचवीस तारखेपासून या Maharashtra चं लोकदैवत असणारं जो आपण म्हणतो की विठू माझा लेकरूवाळा, की सकल संतांना घेऊन ज्यांनी Maharashtra ला अभिप्रेत असणारा वैष्णव धर्म दिला त्या पांडुरंगाच्या चरणाशी लीन होत या यात्रेचा प्रारंभ पंचवीस तारखेला सकाळी साधारणतः सहा वाजता पांडुरंगाच्या मंदिरात होणार आहे. ही यात्रा पश्चिम Maharashtra तून प्रारंभ होणार आहे. प्रारंभी सोलापूर असेल, तदनंतर धाराशिव आहे, तदनंतर सांगली आहे, कोल्हापूर आहे, पुणे आहे, सातारा आहे, परत उत्तर Maharashtra आहे. एकेका टप्प्यामध्ये या यात्रेचा विस्तार आहे. या यात्रेमध्ये सकल संतांचे वंशज माझ्यासोबत असतील आणि या यात्रेच्या म्हणजे जे काही दिवस आहेत, एका जिल्ह्याला आम्ही दोन दिवस दिले, तसं हे दोन दिवस सुद्धा कमीच पडणार, एवढा मोठा विस्तार आपला आहे. पण प्रत्येक ठिकाणी तिथले जे काही साधू संतांचे शिष्टमंडळ आहेत, जे काही धर्मगुरूंचे शिष्टमंडळ आहेत, ते आम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहेत. धर्मसभा होतील, चर्चासत्र होतील, पत्रकार परिषदा त्या ठिकाणी होतील, त्याच्या समस्या आम्ही जाणून घेऊ. मग आरोग्यविषयक संबंधी असतील, धर्मविषयक संबंधी असतील, तीर्थ क्षेत्र विकास हा विषय असेल आणि अन्य अन्य जे काही उपस्थित मुद्दे असतील तिथे त्यांना जे पाठबळ लागतं ते देण्याकरता आम्ही तिथे कटिबद्ध आहोत. आणि या माध्यमातून मला वाटतं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये थेट शासन आणि धर्म या दोघांचा एक संगम होईल.
पुरोगामी Maharashtra त आगामी निवडणुका धर्माच्या आधारे होणार आहेत की विकासाच्या आधारे?
खरं तर आपण विचारलेला प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि मला हा अपेक्षित आपल्याकडून होता. मगाशीच तुम्हाला मी म्हटलं, धर्म हा शब्द आपण एक सो कॉल्ड अमुक अमकी जात अमका पंथ असा केला. धर्म म्हणजे धारण करणं. मुख्यमंत्री महोदयांनी मानवतेचं, कल्याणाचं, समाजाचा विकासाचा जो विकास करायचा आहे, जो वृद्धिंगत करायचा आहे, हा धर्म त्यांनी स्वीकारला आहे. ते मला वाटतं की आतापर्यंत धर्माच्या नावावरती म्हणजेच काय, तुम्ही पुरोगामी व्हा, आम्ही प्रतिगामी होतो, आम्ही हिंदुत्ववादी होतो, मग काहीतरी वाद होतील आणि दोन फळे असायची. पण एकनाथ शिंदे त्याला मला वाटतं की एक अपवाद आहे की त्यांनी सकल पंथांना, सकल धर्मांना एकत्र, म्हणजे आपण जे म्हणतो की असं म्हटलं होतं की Maharashtra धर्म वाढवावा, त्या Maharashtra धर्माला घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढच्या आगामी निवडणुकीला सामोरे जातील.
सरकार उत्सवांच्याच मागे सातत्यानं दिसतंय, धर्माच्या किंवा कर्मकांडाच्या मागे जात आहे का? नेमकं काय म्हणजे माणसाचा विकास आणि इतर मूलभूत गरजांपासून कुठेतरी दूर येण्याचा हा प्रयत्न आहे.
असं जर आपण प्रश्न विचारत असाल तर मला वाटतं की आतापर्यंत मुख्यमंत्री मोदी यांनी आपला दवाखाना केला आहे, शासकीय शाळांना दिलेलं जे काही अनुदान आहे किंवा तिथला विकास जो केला आहे, तर मला वाटतं की हे सुद्धा धर्मच कार्य आहे ना. तुम्हाला म्हटलं की समाजाच्या विकासाकरता जागरण करणं म्हणजे आमच्याकरता धर्म आहे. आमचं हिंदुत्व हे मानवतेच आहे. आमचं हिंदुत्व मला वाटतं की आतापर्यंत मुख्यमंत्री मोदी यांनी आपला दवाखाना केला आहे, शासकीय शाळांना दिलेलं जे काही अनुदान आहे किंवा तिथला विकास जो केला आहे, तर मला वाटतं की हे सुद्धा धर्मच कार्य आहे ना. तुम्हाला म्हटलं की समाजाच्या विकासाकरता जागरण करणं म्हणजे आमच्याकरता धर्म आहे. आमचं हिंदुत्व हे मानवतेच आहे, आमचं हिंदुत्व हे विकासाचं आहे, आमचं हिंदुत्व हे आरोग्याच्या अनुषंगाने. म्हणजे मला वाटतं की आतापर्यंत माझे स्नेही श्री मंगेश चिवटे हे मुख्यमंत्री आरोग्य कक्षाचे प्रमुख आहेत. आतापर्यंत मागच्या सरकारमध्ये मला वाटतं की काहीतरी अडीच कोटी फक्त निधी दिला गेला होता, पण या दोन वर्षामध्ये दोनशे कोटीपेक्षा तर अधिक निधीकडे वाटचाल चालली आहे. कशाचं कारण आहे? हे कारण आमच्या हिंदुत्वाचं आहे, हे आमच्या धर्माचं आहे. आमचा धर्म म्हणजे केवळ मंडळात जाऊन टाळ वाजवणं, कीर्तन करणं, प्रवचन करणं, भजन करणं आणि धर्मजागरण. आमच्या धर्मजागरणामध्ये सकल समाजाचा विकास हा सुद्धा हेतू आहे. ते मला वाटतं की आपण केवळ त्याला एका दिशेने न बघता याचा सर्वांगीण विकास जर आपण बघितला तर निश्चित मला वाटतं की ते महत्वाचं राहील.
दुसरं महत्वाचं म्हणजे मी म्हटलं की विकासाच्या दृष्टीने कसं होईल. आता मुख्यमंत्री मोदी यांनी जे काही एस टीच्या अनुषंगाने जे महिलांना अनुदान दिलंय, मला वाटतं की हे महिलांना दिलेलं खूप मोठं प्राधान्य. महिलांनी घराबाहेर पडलं पाहिजे, स्वतःच्या बाहेर उभं राहिलं पाहिजे, त्याकरता त्यांना अर्ध तिकीट केलंय. आतापर्यंत वृद्ध लोक आहेत त्यांना एस टी पंच्याहत्तरच्या वरती त्यांनी मोफत केली आहे. म्हणजे माझे आई वडील ज्याप्रमाणे मी घरात सांभाळतो किंवा ज्यांची मला जशी त्यांची आपुलकी आहे, तसं Maharashtra तले सर्वसामान्य कुटुंबाचे जे वृद्ध आहेत ते कुठे बाहेर जाऊ शकणार नाही, पण त्यांना बाहेर जाता यावं, लोकांमध्ये मिसळता यावं, त्यांच्या ज्या काही अपेक्षा असतील त्या पूर्ण व्हाव्या. या अनुषंगाने वाटतं की समाजातला सर्वांगीण एक एक घटक याच्यावरती या सरकारचं, या शासनाचं लक्ष आहे आणि विशेषत्वानं मुख्यमंत्री मोदी यांचं लक्ष आहेच आहे. पण माझे मार्गदर्शक असणारे डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांनी सुद्धा याच्याकडे बारकाईने लक्ष दिलंय. सांगितलं की महाराज ज्या ज्या ठिकाणी आपण जाल त्या त्या ठिकाणच्या प्रत्येक घटकापर्यंत जाऊन त्याला जे लागतंय आपण फक्त ते निर्देश आमच्यापर्यंत पोहोचवावे, त्या सूचना आमच्यापर्यंत द्याव्यात, समाजाकडनं शब्द यावा तो तात्काळ पूर्ण होतो. आणि मगाशी म्हटलं मी, साधू संतांनी किंवा लोकांनी आपल्याकडे येण्यापेक्षा आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांची सेवा केली पाहिजे, हा याच्या मागचा खरं मुख्य उद्देश आहे. आणि मला खात्री आहे की या सगळ्याचं फलित स्वरूपात तुम्हाला येत्या काळात बघता येईल. मगाशी मी तुम्हाला म्हटलं की आतापर्यंत अनेकांनी फक्त नावच घेतली की आम्ही अमकं करू, आम्ही तमकं करू, पण कृतीतनं कोणी दाखवून दिला असेल तर ते मुख्यमंत्री मोदी एकटे. आणि का तर जो व्यक्ती स्वतः मुळात खाली जाऊन काम करतो की नाही, ते त्यांना का सुचलं असावं मुख्यमंत्री मोदी यांना की बाबा मी स्वतः ग्राउंडवरचा, मी स्वतः जमिनीवरचा कार्यकर्ता, लोकांच्या काय अडचणी असतात, ऑफिसमध्ये बसून जमत नाही. जी मंडळी दोन दोन अडीच अडीच वर्ष मंत्रालयातच कधी गेली नाही, घराच्या बाहेरच कधी पडली नाही, तर मला वाटतं की ती मंडळी कसं करू शकतील ना. त्यामुळे आपण लोकांमध्ये गेलं पाहिजे, लोकांमध्ये मिसळलं पाहिजे आणि हे हिंदुत्वाचं भगवा निशाण, विकासाचं निशाण लोकांपर्यंत घेऊन गेलं पाहिजे. जी
महाराज, मी थोडंसं उशीर आलो, त्यामुळे पुन्हा एकदा थोडक्यात प्रश्न विचारतो.
जी
येत्या पंचवीस तारखेपासून भक्ती शक्ती संवाद यात्रा सुरू होणार आहे. नेमकं स्वरूप काय असेल यात्रेचं, कधीपासून सुरू होत आहे आणि कुठून सुरू होत आहे आणि याची सांगता कुठे होणार आहे?
दिनांक पंचवीस तारखेपासून ही यात्रा, या यात्रेचा प्रारंभ होतोय. हा प्रारंभ हा Maharashtra त लोकदैवत असणाऱ्या पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणापासून होतोय. पंचवीस तारखेपासून हा प्रारंभ आहे. हा पूर्ण Maharashtra भरामध्ये छत्तीस जिल्ह्यांमध्ये विभागावर जाणार आहे. प्रथम टप्प्यात पश्चिम Maharashtra, उत्तर Maharashtra, मराठवाडा, विदर्भ आणि मग कोकण अशा अनुषंगाने सगळा प्रवास असणार आहे. सकल संतांचे वंशज आणि जे काही मंडळी हिंदुत्वाच्या अनुषंगाने काम करतायत, समाज प्रबोधनाचं काम करतायत, त्या सगळ्या मंडळींपर्यंत आपण पोहोचणार आहे. आणि प्रत्येक दिवसाच्या अंती रोज या तीर्थ या संवाद यात्रेची जी काही सांगता होईल प्रत्येक दिवसाची, ती देखील हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये कीर्तनाच्या माध्यमातून होणार. जी हो, अगदी शेवटच्या टप्प्यात ती MUMBAI मध्ये येणार आहे.
MUMBAI त असेल का?
कोकण जे म्हटलंय आपण त्याच्यामध्ये MUMBAI, MUMBAI उपनगर, नवी MUMBAI, ठाणे या सगळ्या गोष्टींचा याच्यामध्ये अंतर्भाव आहे.